सावित्रीबाई फुले जयंती म्हणलं की महिलांचा कार्यक्रम आणि ह्या महिलांच्या कार्यक्रमाला साथ देणारे आमच्यासाठी एक म्हणतात ना की महिलांच्या पाठीमागं कोणीतरी असलं तर महिला चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात. तसेच आमच्या पाठीमागं हे आमचे भंतेजी महात्मा फुले यांच्या रूपातच आम्ही त्यांना या ठिकाणी हे करून आजचा या कार्यक्रमामध्ये ते सुद्धा उपस्थित झालेले आहेत. तसेच आज या कार्यक्रमाला बचत गटाने ज्या उद्योजक महिला आहेत त्यांनी सुद्धा स्टॉल लावलेले आहेत. बचत गटाच्या महिला, सर्व महिलांनी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. या ठिकाणी आपण सावित्रीबाई फुले जयंती म्हणलं की सर्वांना असं वाटतं की सावित्रीबाई फुलेचंच हे सांगितलं पाहिजे की सावित्रीबाई फुले काय होती, काय नाही. हे आता सर्वांना पुस्तकामध्ये, मोबाईलमध्ये आणि आपल्या शाळेमध्ये लेकरंसुद्धा सांगतात की सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831ला झाला, त्यांनी कार्य काय केलं. पण जेव्हा ते कार्य सांगतो तर त्यावेळेस जे समोर बसलेले असतात त्यांच्यामध्ये तेवढं गांभीर्य असायला पाहिजे होतं. पाहिजे असतं की खरंच सावित्रीबाईंनी शिक्षणाला जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी जात होत्या त्यावेळेस त्या सावित्रीबाई फुलेच्या अंगावर दगड गोटे सेन मारत होते, तरी सुद्धा त्या पुढं चालत होत्या. आणि त्यांनी जे हाती घेतलेलं होतं की मी, ज्योतिबांनी त्यांना सांगितलं होतं की मी महिलांना शिकवू शकत नाही, तू महिलांना शिकवलं पाहिजे, या जिद्दीवर त्यांनी स्वतः शिकले आणि महिलांना शिकवलं. तर त्यावेळेस जो त्यांना त्रास झाला तो त्रास आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि आपण तो त्रास आता कधीही आताच्या आता सावित्री कधीच तो सहन करणार नाही. तर तो त्रास जेव्हा आपण ऐकतो का तर त्यावेळेस आपल्यामध्ये सुद्धा गांभीर्य असायला पाहिजे. ज्यावेळेस 18व्या शतकामध्ये एक महिला क्रांती करू शकते, जे की शिक्षणाची, असं म्हणलं जायचं की जर महिला शिकली तर जेवणामध्ये आळ्या होतील असं म्हणलं जायचं, आणि ही अबला जर सबला झाली तर सगळ्यांचा तबला वाजवी. यासाठी सुद्धा महिला शिकली नाही पाहिजे. पण यावर सर्वावर मात करून जे आपल्याला सावित्रीबाईंनी शिक्षणाचा, ज्ञानाचा तिसरा डोळा उघडून दिला आणि त्या तिसऱ्या डोळ्यामुळे आज मी या ठिकाणी उभी आहे. आज या स्टेजवर कर्तबगार महिला त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये उत्कृष्ट असं काम करून आपलं कार्य दाखवत आहेत आणि आज मानास सन्मानास पात्र झालेले आहेत. तर माझं एक असं महिलांना सांगणं आहे, आज परिस्थिती बिकट राहिलेली नाही, जेवणा खाण्याचा प्रश्न नाही. ज्यावेळेस 18व्या शतकामध्ये जेवणा खाण्याचा सुद्धा प्रश्न होता, पण त्यावेळेस विचार महान होते आणि विचार असे होते की आपल्यातलं थोडंसं आपण दुसऱ्याला द्यावं. पण आता विचार असे झालेले आहेत, आपलं तर आपणच खावं पण दुसऱ्याचं सुद्धा आपणच मिळवावं. तर हे कुठेतरी विचार आपले थांबले पाहिजे. अशा जयंत्या साजऱ्या करणं म्हणजे महापुरुषाचे विचार अंमलात आणणं. आपण कुठेतरी थोडंसं ते शिकलं पाहिजे. मला खरंच भंतीजीचं मार्गदर्शन खूप आवडतं. त्यांच्या बोलण्यामधून कसं होतं, गाडीला सर्व्हिसिंग, जशी गाडीला सर्व्हिसिंगची गरज असते, वेळोवेळेला किलोमीटर झाल्याच्या नंतर ती सर्व्हिस करावी लागते, तेव्हा ती गाडी चांगल्या पद्धतीनं चालते. एक ती गाडी म्हणजे काय आहे? मशीन आहे, मशीन. त्याच पद्धतीचं आपलं सुद्धा हे मशीन आहे, आपण सुद्धा सर्व्हिसिंग केली पाहिजे. तर आपण कशाची केली पाहिजे? विचाराची. चांगल्या माणसाचे विचार आपण घेतले पाहिजे. का तर आपण धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपलं आयुष्य कसं जगायचं हे सुद्धा विसरून गेलेलो आहोत. आपण एवढे धावत आहोत, एवढे धावत आहोत, आपण जो पुढं आहे त्याच्याकडे पाहून धावत आहोत. तुम्ही धावा, त्या धावण्याला माझं काही मत नाही, पण कशाच्या मागं धावतोय हे लक्षात ठेवा. हरण म्हणून मृगजळाच्या मागं धावणं हे चुकीचं आहे. तर आपण कोणाच्या मागं धावलं पाहिजे? तर आपण चांगल्या विचाराचे मागं धावलं पाहिजे. तसं आपल्याला आपण काय करतोय, आपली गाडी रुळावरून बाहेर जाते की नाही, तर हे आपले भंतीजी सारख्यांचे विचार ऐकून आपल्याला गाडी आपली रुळावरची जाग्यावर ठेवावी लागते. कारण आपल्याला काय करायचंय, आपल्याला समोर जायचंय, पण जे आजूबाजूला जे येतं ना, जे ट्रॅफिक होते, आजूबाजूचे ट्रॅफिक सांभाळून आपल्याला पुढे जायचं असतं. तर त्याच पद्धतीनं आपण चांगला मार्ग करायचा असतो. त्याच्यामध्ये ह्या प्रत्येक, आज आपण प्रत्येक घराघरात सावित्री आहे आणि सावित्रीच्या मागं ज्योतिबा आहे, पण हे दोन चाकं रथाच्या चाकासारखेच घरामध्ये असले पाहिजे. प्रत्येक सावित्रीनं हे सांभाळलं पाहिजे. जेव्हा आपण करिअर करतो, आजच्या मुली शिकून आपलं करिअर करतात, स्वतःच्या पायावर उभं राहतात, तर त्या मुलींना पण मला असं म्हणायचं आहे की आपण ज्यावेळेस करिअर करतो तर त्यावेळेस आपण फक्त आपल्या करिअरकडे लक्ष न देता आपल्या घरामध्ये, आपल्या घरातल्या संस्काराकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आज असं होत चाललेलं आहे, शाळा पण अशा मॉडर्न निघालेल्या आहेत आणि आई वडील सुद्धा मॉडर्न निघालेले आहेत, जेणेकरून त्या लेकरांना तर आताच ताईनं सांगितलं की शेजारी काय होतंय हे सुद्धा लोकांना माहीत नाही. ताई शेजारचं सोड, मी तर असं म्हणते की घरामध्ये कोण कोण आहे, तर घरामध्ये काय चालतंय हे लेकरांना कळना झाले. त्या लेकरांना ते सुद्धा माहीत होत नाही. तर घरामध्ये आजी आजोबा असतात, चुलते असतात, काका असतात, मावशी असतात, मामा असतात. हे जे रिलेशन आहेत ना, आज सध्याच्या ह्याच्यामध्ये हे रिलेशन सुद्धा कमी होत चाललेले आढळून येत आहेत. तर हे रिलेशन जेव्हा जपताल त्यावेळेस लेकरामध्ये एक माणूस तयार होणार आहे. प्रत्येक सावित्री जसं जिजाऊनं 16व्या शतकामध्ये शिवबा घडवला आणि देशासाठी एक चांगला माणूस उभा केला, ज्याच्यामुळे आपण आज सुद्धा शिवबामुळे आज आपण या ठिकाणी उभे आहोत.
आज आपण म्हणतो की महामानव होऊन गेले, पण खरंच त्यांच्या क्रांतीचा विचार केला पाहिजे. अहिल्यादेवींनी पतीचं निधन झाल्यानंतर, मुलाचं निधन झाल्यानंतर राज्य चालवलंय, राज्य चालवलंय. तर हे जे विचार आहेत, तर मला असं वाटतंय की आपण निदान आपलं घर तरी चांगलं चालवावं. आजची पिढी बिघडत चाललेली आहे. प्रत्येक माता माऊलीनं एकच वसा घ्या, सावित्रीबाईनं दत्तक मुलगा घेऊन डॉक्टर बनवला. आपण आपला मुलगा चांगल्या नोकरीला नाही लागला तरी चालेल, पण एक चांगला माणूस, एक चांगले संस्कार त्या मुलावर देण्याचे प्रयत्न प्रत्येक मातेनं केलं पाहिजे. आज जे आपण म्हणतो की मुलींवर अत्याचार होतात, कोण करतं? बाहेरचे लोक येऊन थोडेच करते, आपलेच मुलं असते. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलाला आणि मुलीला शिकवण दिली पाहिजे, प्रत्येक बाहेरची मुलगी ही तुझी बहीण आहे. हे जर असं झालं, प्रत्येक घराघरात जर घडलं, तर खरंच अन्याय अत्याचार होतील का? होतील का? नाही होणार. जे आपण म्हणतो की आता काही लोकांना महिला कमवतात, पुरुष कमवत नाहीत, पुरुष कमवतात, महिला कमवत नाहीत, तर ह्या अशा विचाराच्या माध्यमातून दोघांनी जर हे केलं तर कधीच कोणाला काहीच कमी पडणार नाही. आता महिलांना तर खूप काही पहिल्यासारखं असं नाही की बाबा त्यांना कुठल्या सुविधा नाहीत, सगळ्या सुविधा आहेत. सुविधाच्या माध्यमातून आपण पुढं काय करू शकतो, एक आपल्या स्वतःच्या जीवावर, जसं प्रियंकानं सांगितलं की मी स्वतःच्या जीवावर गेले, माझ्या डोक्यावर कोणाचाही हात नाही, माझ्या डोक्यावर फक्त बाबाचा हात आहे, एवढं सांगितलं. तसं आपण स्वतःच्या जीवावर काही पण करू शकतो. तुम्हाला माध्यमं खूप आहेत. आज बचत गटाच्या माध्यमातून महिला खूप पुढे जाऊ शकतात, पण तसं राहिलेलं नाही. आज ह्या पूर्णा शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून करोड कर्ज दिलेलं आहे, कोट्यावधीवर कर्ज दिलेलं आहे. या वर्षामध्ये मला वाटतं की 2 कोटीच्या पुढं कर्ज गेलेलं आहे. 7-7 लाख एका गटाने कर्ज घेतलेले आहेत. पण कोणाची तरी अशी मानसिकता नाही की आपण त्या कर्जामधून चांगला उद्योग उभारावा आणि आपल्या पूर्णा शहरासाठी काहीतरी वेगळं मॉडेल तयार करावं. तर बचत गटाच्या माध्यमातून खूप काही आहे, पण महिला आता वरचीवर असं तर मला वाटतं की महिलांना ते पण करण्याचं म्हणजे हे राहिलं नाही मनामध्ये, फक्त कर्ज घ्यायचं आणि ते कर्ज घरामध्ये खाऊन ते कर्ज बाजारी व्हायचं, हे महिलांनी हे केलेलं. आज या उद्योजक महिला आहेत, खरंच त्यांचे आपण सर्वांनी टाळ्या वाजून कौतुक करावं. ज्या बचत गटाने स्टॉल लावलेले आहेत, काही ना काही करण्याची त्यांच्यामध्ये उमेद आहे. तर आपण या छोटेखानी कार्यक्रम असल्यामुळं महिलांनी थोडे का होईना पण स्टॉल लावून बचत गट जिवंत आहे त्याचं एक ताजं उदाहरण दिलेलं आहे. तर माझं एक पूर्णामधील सर्व महिलांना.
तुम्हाला बचत गटाचं एक चांगलं माध्यम आहे, त्याच्या मार्फत तुम्हाला खूप काही आर्थिक मदत दिली जाते. आज जर तुम्ही बँकेमध्ये कर्ज घ्यायचं म्हणलं तर खूप कागदपत्राची जोडाजोड करावी लागते. ज्यांच्याकडे नोकरी आहे, परमनंट पगार आहे, त्यांना सुद्धा कागदपत्र करता करता 6-7 महिने लागतात, तरी त्यांना कर्ज मिळत नाही. बचत गटाला कुठलाही कागद न घेता फक्त तुमच्या 10 जणीच्या एकीवर कर्ज मिळतं आणि त्या कर्जाचा उपयोग तुम्ही कसा करावा तर हे तुमच्याकडे खूप चांगले माध्यम आहेत, ट्रेनिंग आहेत, प्रशिक्षण आहे, तुम्हाला सांगणारे लोक भरपूर आहेत. जिथं जाताल तिथं तुम्हाला मार्गदर्शन मिळत आहे आणि मार्गदर्शनासाठी कुठलंही तुम्हाला आर्थिक पैसे मोजावे लागत नाहीत, सगळ्या गोष्टी फ्री मिळत आहेत. त्यामुळे त्याचा तुम्ही फायदा घ्या. जास्तीत जास्त महिला उद्योजक कशा होतील हे मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. आता असं झालेलं आहे, पूर्वी जेव्हा सुरुवातीला बचत गट तयार होत होते त्या 2003 मध्ये, त्यावेळेस महिलांना सांगावं लागायचं, बाई गटात तू ये, गटात ये, गटात आल्यानंतर तुला तुझ्याकडे आर्थिक पैसा येईल, पैसा आल्यानंतर तुला मत मांडण्याची संधी मिळेल. कारण पैसा ज्याच्याकडे असतो ना तर त्याला मत सुद्धा घेतलं जातं. घरामध्ये पण बघा, बाई कमवती असेल ना तर सगळे तिला मान देतात, तिला विचारल्याशिवाय काही करत नाहीत, म्हणजे तिचं मत घेतल्या जातं आणि मत घेतल्यामुळे तिला एक पत निर्माण होते. तसं ते अगोदर आम्हाला सांगावं लागायचं, बाई तू गटात ये, तुझं असं होईल, थोडी थोडी बचत कर आणि बचतीच्या माध्यमातून तू बाहेर येशील, घराच्या बाहेर आल्याच्या नंतर तुला चार गोष्टी माहीत होतील आणि चार गोष्टी माहीत झाल्याच्या नंतर तुला जीवनामध्ये खूप काही त्याचं सहकार्य मिळेल, असं म्हणावं लागत होतं. पण आताच असं राहिलेलं नाही, त्यासाठी 20 वर्षे उलटून गेलेले आहेत. म्हणजे कसं, पहिलीच्या लेकराला हात धरून शिकवावं लागतं, अ ब क ड काढ. तर त्या पद्धतीनं तुम्ही आता 10वीच्या पुढं तुम्ही आता PhD तुमची सुरू आहे, बचत गटातून PhD सुरू आहे, एवढं ज्ञान तुम्हाला आहे. सुरुवातीचं ज्ञान सांगायची गरज राहिलेली नाही. तुम्ही PhD करत आहेत, पण PhD करून सुद्धा असं झालेलं आहे की PhDचं तुम्हाला महत्त्व कळालेलं नाही. तर सर्व महिलांनी बचत गटाचं महत्त्व, आज नुसता बचत गट राहिला नाही तर तुमच्या पूर्ण शहरासाठी शहर स्तर संघ झालेला आहे. पण हे कोणालाही माहीत नाही, कोणाला वेळ नाही इतका वेळ द्यायला. तरी आज मी तुमचे उपकार मानते, तुम्ही सकाळी 12 वाजल्यापासून इथं आलाय, बसलाय आणि आम्ही जे बोलतोय ना ते तुम्ही ऐकायला, खरंच तुमचे आभार मानायला पाहिजे. तर वेळ राहिलेला नाही, तर वेळ काढा, जीवनामध्ये व्यस्त वेळ घालू नका. व्यस्त वेळ घालण्यासाठी आपल्याला कोणीही पेमेंट दिलेलं नाही, मानधन दिलेलं नाही. ही अशी आहे, ही तशी आहे, ही अशीच करते, ती इकडंच गेली, ती तिकडंच गेली, याच्यामध्ये वेळ न घालवता मला काय करायचंय, मालिका बघून त्या आपण मालिकासारखे बनायलो, सासूसोबत असंच वागलं पाहिजे, सुनेसोबत तसंच वागलं पाहिजे, नवऱ्यासोबत तर असंच केलं पाहिजे, पिस्तूलच लावला पाहिजे. हे जे आपण मालिकामधून आपल्यामध्ये कसं असतं, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान पण गुण लागला म्हणतात, ती म्हण खोटी नाही. आपण मालिका बघून आपली सुद्धा वृत्ती तीच पद्धतीची होते. आज आपण जे बी करा, आज आम्ही या ठिकाणी बोलतोय बोलतोय म्हणजे अनुभवाचे बोल असतात म्हणून बोलू शकतो. एखाद्याला म्हणलं तू उठ आणि माझं सांग बरं, नाही सांगू शकत. डॉक्टरचं कार्य डॉक्टर करू जाणं, वकिलाचं कार्य वकील करू जाणं, समाज कार्यकर्त्याचं काम समाज कार्यकर्तेच करू जाणं आणि पत्रकाराचं काम पत्रकारच करू जाणं. आपल्याला दिसती का बुद्धी इकडं तिकडं पाहायची आणि मुद्देशुद्ध लिहायची? तर नाही, ज्याची त्यानं कामं ज्याची त्यालाच आले पाहिजे. तसं तुम्ही मालिका बघून असं व्हायले की तुम्ही त्याच्यामध्येच म्हणजे परफेक्ट मालिकासारखं बनायला, त्यांच्या आपल्यात गुण उतरायले. नाटक आपण नाटक बघतोय म्हणजे आपलं नाटक होऊ नये इथपर्यंत सुद्धा आपल्याला जर समजलं तर खूप काही आपण कमवलं. कारण आता कोणी अडाणी राहिलेले नाही. आजीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आपल्या स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये जेलमध्ये सुद्धा गेल्या, त्यांनी किती कार्य केलं आणि त्या कशा बोलल्या, त्या जे बोलल्या का ते आपल्या डोक्यावर जायचं होतं की नाही, तर ते त्यांच्या अनुभवाचे बोल होते. असं आपण सुद्धा प्रत्येक महिला ही सावित्री आहे. प्रत्येक महिलेनं एक एक क्रांती करायची. आज या ठिकाणी आपण वसा घ्यायचा की मी खरंच एक क्रांती करून दाखवते. जसे की आज स्टेजवरल्या महिला प्रत्येक जण एक क्रांतिकारक आहे. आपल्या आपल्या कार्यामध्ये उत्कृष्ट काम करून आपले क्रांती करत आहेत. समोरच्या महिलांनी पण म्हणलं पाहिजे, मी नाही केली माझ्या मुलीत बघल क्रांती, मुलीत नाही माझ्या सुनेत बघल, माझ्या मुलात बघल. तर आदर्श माता म्हणून सुद्धा आपल्याला पुरस्कार घ्यायचा असेल तर आपण लेकरांना सुद्धा सुधरून एक चांगलं कार्य करून आपण सावित्रीचा वसा खरंच पुढे नेतोय हे आपण दाखवून देऊ शकतो. या ठिकाणी खूप वेळ झालेला आहे, आपला असाच वेळ जास्त गेला आणि महिला कसं असतं बसलं म्हणून त्याचाही अंत पाहायचा नसतो, तर खूप काय झालेलं आहे. बोलणारे पण खूप वक्ते या ठिकाणी राहिलेले आहेत. सर्वांच्याकडून वेगवेगळी प्रेरणा मिळते. या ठिकाणी हा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं हे जे महिला मंडळ आहे, महिला मंडळाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. मंजुषाताई पाटील, धुरपदताई सोनुले, विशाखाताई येंगडे आणि त्यांचं पूर्ण कार्यकारी मंडळ, तर ह्यांचे परत मी एकदा आभार मानते की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम केला. आणि अशा कार्यक्रमाला सर्वांना कार्यक्रम करणं होत नाही, तर अशा कार्यक्रमाला सहकार्यसुद्धा सर्वांनी केलं पाहिजे. मग ते कुठल्या रूपात असो, आर्थिक असो, सामाजिक असो, कुठल्याही रूपामध्ये सहकार्य केलं किंवा या कार्यक्रमाला उपस्थिती जरी लावली तरी तुमचं खूप झालं. तर असे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम करत राहा. तुमच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा देते आणि या प्रसंगी मला बोलवलं, माझा मानसन्मान केला त्याबद्दल मी संयोगाचे आभार व्यक्त करते आणि सर्व पत्रकार बंधूचे सुद्धा आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. खरंच भंतेजीच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाशिवाय काही होत नाही. त्यांचे विचार म्हणजे आपल्यासाठी एक सर्व्हिसिंगचेच काम करतात आणि आजच्या कुटुंबाला संस्काराची गरज आहे. आणि मॅडम, आमचाही बचत गट आहे. आम्ही काही तुम्ही आमच्यासाठी लोन उपलब्ध करून द्या, आम्ही त्याचे सार्थ करून दाखवतो.